मुख्यमंत्री EknathShinde यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार कायमच जनतेच्या हितासाठी प्रयत्नशील राहिले. उपेक्षित घटकांना न्याय देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून विविध निर्णय घेण्यात आले. चला तर याबद्दल जाणून घेऊ. राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवली जाणार असून याद्वारे ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यात 3000 रुपये थेट जमा होतील. त्यासाठी 480 कोटीची मान्यता मिळाली. अनुसूचित जाती आणि विशेषतः मातंग समाजातील युवकांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून त्यासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना करण्यात आली. विविध अभ्यासक्रम तसेच स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी आणि उमेदवारांसाठी महाज्योतीला आर्थिक पाठबळ देण्यात आलंय. सयाजीराव गायकवाड सारथी शिष्यवृत्ती योजनेनुसार मराठा कुणबी विद्यार्थ्यांना परदेशी उच्च शिक्षणासाठी दरवर्षी 75 शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेत 1000 वरून आता 1500 रुपये इतकी वाढ करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंदू मिल येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारलं जाणार आहे. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत जून 2022 पासून 961 कोटींच्या विविध विकास कामांना मंजुरी देण्यात आली आहे. सफाई कामगारांना लाड समितीच्या शिफारशींचा लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सफाई कामगारांना लाड समितीच्या शिफारशींचा लाभ देण्याचा निर्णय घेत त्यांना नोकरी आणि घराचीही शाश्वती देण्यात आली. हाताने मैला उचलण्याची प्रथा बंद करण्यासाठी रोबोटिक स्वच्छता यंत्रे, यांत्रिक उपकरणे, स्वच्छता युनिट, वाहने खरेदीसाठी देखील मान्यता देण्यात आली. महायुतीने घेतलेल्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.